नमस्कार, मी तुमची सर्वांची लाडकी वैष्णवी. आणि वैष्णवी काय करते? वैष्णवी छान असं गुरांना गोळीभुसा ठेवत आहे. आणि गोळी भुसा क भुसामध्ये काय ठेवते ती, तर इथे आपली वेलेली गाय आहे, तिचा मी व्हिडिओ टाकला होता. ती आजारी होती आणि तिचं कॅल्शियम पूर्ण उतरलं होतं वेल्यानंतर. आणि ब बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, तर आपण जेव्हा गाय वेला झालेली असते, नेमकं आपण त्या टायमिंगला गो गोळी भुसा बंद केलेला असतो, जेणेकरून आपली गाय आटून जाते, दूध देत नाही. आणि तशा ह्याच्यातच गोळी भुसा नसल्या म्हणजेच रतीब नसल्याने काय होतं, गाईचं जे कॅल्शियम असतं ते कमी होऊन जातं. आणि तेच कॅल्शियम वेल्यानंतर वाढवण्यासाठी तर क लगेच वाढवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर गोळी भुसा जेवढा आहे तुमचा ते घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपला जो काळा गूळ असतो तो टाकायचा आहे. तो जर सकाळ संध्याकाळ टाकलं तर आपल्या गाईचं काल कॅल्शियम जे आहे ते प पटकन वाढतं आणि गाईसुद्धा दूध छान देते आणि भरपूर दूध देते आणि दुधाला फॅटसुद्धा चांगला भेटतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गाभण्या गायींसाठी काय ठेवलं पाहिजे किंवा पायला रुवासरांसाठी काय ठेवलं पाहिजे आपण, तर ते मी तुम्हाला दाखवते. आता आपल्या इकडे एक दुसऱ्या पायलारू कालवड आहे, ती वेला झालेली आहे. तिला आता सध्याला आठवा महिना चालू आहे. आणि इकडे बघू शकता शेंगदाणा पेंड आहे, इथे एक पोत आहे शेंगदाणा पेंडचं, तर ते मी घेत आहे शेंगदाणा पेंड वासरासाठी. आणि ह्यामध्येच मी दोन टोप छोटीशी गोळी घेतलेली आहे. आणि ही आपली पायलारू कालवड आहे जी आता वेला झालेली आहे, तर ती तिला ताकद यावी आणि तिचं कॅल्शियमसुद्धा टिकून राहावं यासाठी आपण ही खपली पेंड आणि गोळी वापरत आहे.